नमस्कार, ठरलं तर मग या मालिकेच्या पाच जूनच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण पाहू. सुरुवातीलाच आपण पाहतो की आपले हिरोईन आपल्या हिरोला त्याचा लहानपणीचा फोटो दाखवत असते. आपला हिरो बोलतो, पण तुम्हाला हा फोटो कुठून मिळाला? हिरोईन बोलते, आईने दिला. पण का? पण आत्ता मम्मांनी हा फोटो कसा काय काढला? आपली हिरोईन बोलते, अहो त्यांना असं वाटतंय की ती बोलता बोलता थांबते, काहीच बोलत नाही. आपला हिरो बोलतो, काय झालं, काय वाटतंय मम्माला? आपली हिरोईन बोलते, आई म्हणत होत्या की अहो मिसेस सायली काय झालं, तुम्ही असं एकदम सिरियस का झालाय? काय म्हणत होती मम्मा? आई म्हणत होते की आपल्या दोघांचं, आपल्या दोघांचं काय, आपल्या दोघांचं काय मिसेस सायली, आपल्या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज. मम्माला कसं कळलं आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेज बद्दल? एवढ्यात कल्पना सायलीसाठी लाडू आणि दूध घेऊन येते. सायलीचं लक्ष दरवाजाकडे जातं. सायली बोलते, आई तुम्ही इकडे? तन्वी तिच्या नाटकाला सुरुवात करते. ती चेहऱ्याला पाणी लावते आणि जोर जोरात ओरडायला सुरुवात करते, बाबा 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 मला खूप भीती वाटते बाबा. ती पळत रविराज जवळ येते. रविराज तिला धरतो आणि एका ठिकाणी बसवतो. तिला बोलतो, काय झालं, काय झालं तन्वी, काय झालं? नागराज तिला पाणी आणून देतो. तन्वी बोलते, बाबा मी आतमध्ये अभ्यास करत बसले होते तर मला चुकून डोळा लागला, तर मला एक घाणेरडं स्वप्न पडलं बाबा. आणि तन्वी रडायला लागते. आणि ते स्वप्न इतकं बाबा भयानक होतं की मी ते सांगूही शकत नाही. रविराज बोलतो, हे बघ स्वप्न होतं ना ते, मग विसरून जा ना, तू तुझ्या स्वतःच्या घरामध्ये सेफ आहेस. नागराज मध्येच बोलतो, अरे सांगून टाक ना, नाही म्हणजे एकदा बोललीस की मोकळं वाटेल, तू शांत वाटेल, भीती कमी होईल. काय स्वप्न पडलं तुला, काय बघितलं स्वप्नात? बाबा बाबा मला स्वप्नात आई दिसली आणि ती अशी निश्चित पडली होती. इकडे आपली हिरोईन बोलते, आई आल्यात आई. कल्पना बोलते, काय व्हिडिओ कॉल चाललाय वाटतं, कोणाशी बोलतेय? सायली बोलते, यांच्याशी. अर्जुन बोलतो, हाय मम्मा. कल्पना बोलते, अच्छा म्हणजे आपल्या नवऱ्याला त्याच्या लहानपणीचा फोटो दाखवणं चाललंय. अर्जुन बोलतो, हो हो, सायली आत्ताच मला म्हणाले की माझ्या लहानपणीचा फोटो तू तिला दिला. कल्पना बोलते, बरं अर्जुन, मी जो तुला फोटो तो मोठा करून दिलाय ना तो परत आता भिंतीवर लावा. अरे अशीच तयारी करायची असते. अर्जुन बोलतो, कसली तयारी? नाही म्हणजे मम्मा मी माझी फाईल विसरलोय घरी, त्यासाठीच व्हिडिओ कॉल केला होता. सायली बोलते, तुम्ही मला फाईल बद्दल मेसेज करा, मी शोधून ठेवते फाईल. आणि सायली फोन कट करते. इकडे नागराज बोलत होतो, निश्चित पडली होती. प्रिया बोलते, हो तिचा श्वास थांबला होता. श्वास थांबला होता आणि आणि आपण तिच्या कडेने बसून रडत होतो बाबा, रडत होतो आपण, आपण रडत होतो. काय स्वप्न बघितलंस तू नक्की, हे काय बघितलंस? रविराज बोलतो, बस बस पुढे काय बोल नको, हे कसलं अभद्र स्वप्न पडलं ग तुला? तन्वी स्वतःच्या गालात मारत बोलते, मी खूप वाईट आहे, मी खूप वाईट आहे. नागराज बोलतो, बा दादा दादा, अरे दादा थांबव तिला. रविराज तन्वीचा हात पकडत बोलतो, अरे बाळा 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 थांब थांब, तुझा काय दोष नाही याच्यामध्ये, स्वप्नच होतं ते. नागराज बोलतो, ही अशी स्वप्न म्हणजे काहीतरी घडण्याचे संकेत असतात म्हणे, शुभ संकेत अशुभ संकेत, पण या स्वप्नाने असं काय घडणार नाही, नाही घडणार. तन्वी बोलते, पण असं काय घडलं तर, खरंच असं घाणेरडं काय घडणार असेल तर? नागराज बोलतो, तन्वी तू काय बोलतेस, दादाचा असल्या घाणेरड्या गोष्टींवर अजिबात विश्वास नाहीये, काही होणार नाही बरं का तुझ्या आईला, काही होणार नाही. तन्वी रडत रडत बोलते, बाबा बाबा तुम्ही काहीच का बोलत नाहीये बाबा?
बाबा, मी माझ्या आईला कायमचं गमवू नाही शकत हो. प्लीज प्लीज तुम्ही शोधा ना तिला, मला तिला एकदा बघायचंय. रविराज बोलतो, असं काय घडणार नाही तन्वी, काय घडणार नाही, खात्री आहे माझी. इकडे कल्पना बोलत असते, अगं यात लाजण्यासारखं काय आहे? तुम्ही ठरवलेच आई बाबा व्हायचं तर मग लाजायचं काय? हे बघ, तुझ्यासाठी मी दूध आणि ड्रायफ्रूटचे लाडू आणले आणि तुझ्यासाठी डबा भरून लाडू ठेवले. इकडे तन्वी जास्तच रडत असते व रविराज त्याच्या ओळखीच्या पोलिसाला फोन करतो आणि विचारतो की काही प्रतिमाचा शोध लागला का नाही, तिचा शोध घेतला पाहिजे. पुढे आपण पाहतो की कल्पना सालीला बोलत असते, साली तू ह्याच्यातला तुझ्या आवडीचा रंग पसंत कर. साली बोलते, पण कशासाठी? अगं तुझ्या आवडीच्या रंगाचे मी स्वेटर विणणार आहे, एक तुझ्यासाठी, एक अर्जुनसाठी आणि एक तुमच्या बाळासाठी. अगं म्हणजे मला माहितीये मी जरा जास्तच गडबड करते, पण कसं तू एकदा गुड न्यूज दिलीस ना म्हणजे माझी धावाधाव नको ना व्हायला. साली बोलते, मी कुठला रंग सांगू? मी एवढ्यात अर्जुन तिथे येतो. अर्जुन बोलतो, रंग? कसला रंग? कल्पना बोलते, अरे अर्जुन बरं झालं तू आलास, आता तुम्ही दोघांनी मिळून रंग ठरवा. आणि हो अर्जुन, तो आता ऑफिसमध्ये कमी आणि घरामध्ये जास्त वेळ घालवायचा आहे. अर्जुन बोलतो, का? काय रे तुला आता काय सगळं सुरुवातीपासून सांगायला पाहिजे का? विमल बोलते, नाही वहिनी, अहो याला म्हणतात वेड पांघरून पेडगावला जाणं. अर्जुन बोलतो, मम्मा पण काय चाललंय? कल्पना बोलते, अर्जुन तू फक्त आता गप्पपणे माझं ऐकून घ्यायचं, आता तू जास्तीत जास्त वेळ घरी घालवायचं आणि हो सायली दुखावली जाईल असं काही करायचं नाहीये, नाहीतर माझ्याशी गाठ आहे. अर्जुन बोलतो, पण मी माझ्या बायकोला का दुखवीन? अरे तेच तर सांगते मी, आता सायलीला दुःख होईल असं काही करायचं नाही, तू तिला आता जास्त वेळ द्यायचा आणि चिडचिड अजिबात करायची नाहीयेस. आता घरातलं वातावरण कसं एकदम आनंदी असायला हवं. आणि आजचा भाग येथेच संपतो.